संधी हवी.
दिव्यांगांना भीक नको.
संधी हवी.
दिव्यांगांना दिव्यांग भवनामध्ये रोजगार दिव्यांगांना दिव्यांगामध्ये रोजगार दिव्यांगांना दिव्यांग भवनामध्ये रोजगार दिव्यांगांना भीक नको.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. संधी हवी.
दिव्यांगांना भीक नको.
मी हरिदास शिंदे, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सहभागी झालोय. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं दिव्यांग भवन फाउंडेशन एक मोठं भवन या ठिकाणी उभारण्यात आलंय आणि यामध्ये दिव्यांगांच्या सर्वांगीण पुनर्वसनासाठी अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. तर हे भवन त्याचं काम पाहण्यासाठी जे व्यवस्थापकीय संचालक नेमायची जाहिरात दिली होती, त्या जाहिरातीमध्ये जे शैक्षणिक अर्हता, वय, अनुभव या सगळ्या गोष्टींचा विचार करता जे नियुक्त केलेले व्यवस्थापकीय संचालक आहेत हे कुठल्याही पात्रतेचे नसताना एक निवृत्त अधिकारी, माजी दिव्यांग कल्याण आयुक्त ओमप्रकाश देशमुख यांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. तर ही नियमबाह्य नेमणूक रद्द करावी आणि त्या ठिकाणी पात्र असलेला अनुभवी दिव्यांग व्यक्ती नेमावा यासाठी आजचं हे आंदोलन आहे. वास्तविक या पदासाठी RCI म्हणजे रिहॅबिलिटेशन काउन्सिल ऑफ इंडिया याचा एक पदवीधर आणि अनुभवी असा माणूस या ठिकाणी असला तर या सगळ्या भवनमधल्या जे उपक्रम आहेत ते नेमकेपणाने राबवायला मदत होईल. परंतु निवृत्त अधिकारी, ज्याला ऑलरेडी निवृत्ती वेतन आहे, अशा अधिकाऱ्याचं पुनर्वसन करायला या ठिकाणी फक्त MD म्हणून देशमुखांची नेमणूक करण्यात आली आहे आणि यामुळे अनेक दिव्यांग हे या रोजगारापासून वंचित राहणार आहेत. या MD पदाव्यतिरिक्तच्या ज्या 31 पदं आहेत यामध्ये सुद्धा वयाची अट, अनुभवाची अट दाखवून अनेक दिव्यांगांना या ठिकाणी डावलण्यात आले. तर MD या पदासाठी जर वयाची अट नसेल तर इतर दिव्यांगांना वयाची अट शिथिल का नाही, यासाठी दिव्यांगांचा हा सवाल आहे. आणि अशा अनेक पदं आहेत की ज्यामध्ये दिव्यांग 45 वयापर्यंत शिथिल केले तर त्या ठिकाणी रोजगार त्यांना मिळू शकतात. एकतर दिव्यांगांना उच्च शिक्षणाची संधी महाराष्ट्रामध्ये कुठेही नाहीये, त्यातूनही ते धडपड करून कुठेतरी शिकतात आणि अशा अटी शर्ती लादून त्या ठिकाणी धडधाकट लोकांना बसवलं जातं आणि दिव्यांग मात्र बेरोजगार राहतात.
आणि ज्या ठिकाणी दिव्यांगांचंच कल्याण करायचंय त्या ठिकाणीच दिव्यांगांना जर डावललं जातंय तर इतर ठिकाणाहून दिव्यांगांनी काय अपेक्षा करावी, असा मोठा सवाल या ठिकाणी या आंदोलनादरम्यान सर्व दिव्यांगांचा आहे. आणि यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने एक सेक्शन 8 नुसार कंपनी रजिस्टर केली आणि या कंपनीच्या अधिकाराचा गैरवापर करून या एमडींना नेमले. परंतु जर कंपनी दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी असेल तर दिव्यांगांचा प्राधान्यक्रमाने विचार होणं अपेक्षित आहे. अशा ठिकाणी सेवानिवृत्त अधिकाऱ्याचा पुनर्वसन म्हणून या ठिकाणी नेमणूक करणं हे दिव्यांगांवर मोठा अन्याय आहे आणि ही नेमणूक रद्द करावी आणि त्या ठिकाणी दिव्यांग पात्र उमेदवार घ्यावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.
संघटनेचे पुणे जिल्हा महिला अध्यक्ष अनिता कदम. आज इथं बहुसंख्य दिव्यांगांना घेऊन आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. कारण का पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी महानगरपालिकेने दिव्यांग भवनामध्ये जी पदनियुक्ती केलेली आहे सध्या, तर ती एकदम चुकीच्या पद्धतीने नियुक्ती केलेली आहे. त्याच्यामध्ये जे दिव्यांग भवन आणि हे दिव्यांगांच्या हितासाठी असून तर तिथं जे सेवानिवृत्त असलेले अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांची पुन्हा निवृत्ती झाल्यानंतर तिथं MD म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर हा दिव्यांगांवरील मोठा अन्याय आहे. कारण का दिव्यांग हे खूप उच्च शिक्षित असूनही त्यांना अनेक नोकऱ्या त्यांच्या संधीच्या असताना सुद्धा धनधाकटे तिथं त्या संधीचा फायदा घेऊन दिव्यांगांना डावललं जात आहे आणि त्यामुळे दिव्यांगांवर हा खूप मोठा अन्याय होतोय. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं उपस्थित राहून त्यांचा निषेध करत आहेत. आणि
आम्ही दिव्यांगांच्या हक्कांसाठी येथे निषेधासाठी आम्ही उभे राहिलेलो आहे. दिव्यांगांना सगळे चांगले हक्क भेटले पाहिजेत. त्यांना डावलून जे चांगले धडधाकट लोक भरले जातात त्यांच्या विरुद्ध आम्हाला आवाज उठवण्यासाठी आम्ही इथं उभा आहोत. आणि दिव्यांग मंत्रालय पूर्णपणे दिव्यांगांची फसवणूक करत आहे असं आम्हाला जाणवत आहे. धन्यवाद.
सुभाष अण्णा दिवेकर, प्रहार अपंग क्रांती आंदोलन पुणे जिल्हा कार्याध्यक्ष. या आंदोलनासाठी आम्ही वरिष्ठांच्या याने आलेलो आहोत. दिव्यांगांचे हक्क डावलणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. तसेच दिव्यांगांना व्यवस्थित पूर्ण मागण्या व्हाव्यात ही अपेक्षा आहे.
तरी आयुक्तांनी ते आंदोलनाची दखल घेतली नाही तर तुमची पुढची काय दिशा असणार आहे?
न्यायालय, दिव्यांग कल्याण आयुक्त हे दिवाणी न्यायालय दर्जाचे सक्षम अधिकारी, राज्याचे पालक आहेत आणि आम्ही त्यांना फक्त लाक्षणिक आमचं आंदोलन आहे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी. जर त्यांच्या समोर बसून त्यांचं लक्ष आमच्याकडे जात नसेल तर ते दुर्दैव आहे. आमच्यासाठी न्यायालयाची दारं उघडी आहेत ना. आम्ही जर भारताचे नागरिक आहोत आणि दिव्यांग आयुक्त त्याची दखल घेणार नसतील तर आम्ही न्यायालयात जाऊ.
असं दिव्यांग कोणी असं पात्र नाही का ह्या पदासाठी? त्यांनी दिव्यांग कोणी दुसरे लोक?
भरपूर दिव्यांग पात्र आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली जात नाही, वेळ दिला जात नाही. असे त्यांनी काही अटी शर्ती जर शिथिल केल्या तर अनेक दिव्यांगांना त्याची चालना मिळेल, संधी मिळेल. परंतु या ठिकाणी जर निवृत्त अधिकाऱ्याचं पुनर्वसन करायचं असेल तर ती माहिती त्या तिथपर्यंत पोहोचवली जात नाही.
पुनर्वसनाची गरज काय? जो बेरोजगार दिव्यांगांमध्ये जे लोक आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना अधिकार मिळाला पाहिजे. तुम्ही जे निवृत्त अधिकाऱ्यांना परत इथे शासन घेते, त्याच्या मागे नेमका उद्देश काय शासनाचा?
याच्या मागे नेमकं साटेलोटे आणि देवाणघेवाण आहे, आर्थिक देवाणघेवाण. कारण निवृत्त अधिकाऱ्याला देखील लाखो रुपये पेन्शन असते. असं असताना त्याला लाखो रुपयाचा पगार देऊन त्या नेमणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांचे काही हितसंबंध असू शकतात, काही आर्थिक व्यवहार असू शकतो त्यामागे. कारण हे जर दिव्यांग भवन दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी बांधलंय तर दिव्यांगांचं मध्यवर्ती ठेवूनच विचार केला पाहिजे ना. RCI कशासाठी केले? जर दिव्यांगांचे माजी आयुक्त जर दिव्यांगाच्या कायद्याची पायमल्ली करत असतील तर त्यांनी दिव्यांग आयुक्त म्हणून केलेला कारभार हा पूर्णपणे बेकायदेशीर असं म्हणायचं का? असं म्हणून काही काळ काम केले असे आयुक्त त्या ठिकाणी MD म्हणून जातात, निवृत्त झाल्यानंतर जातात. मग इतर लोकांचे आधी हे पद लाटल्यासारखंच आहे ना हे.
दिव्यांग लोकांचे बोगस कागदपत्र घेऊन चांगले लोक त्याचा फायदा उचलतात, दिव्यांग लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यांना लाभ मिळत नाही. याला जबाबदार नेमकं कोण आहे?
याला जबाबदार तो देणारा डॉक्टर जेवढा आहे तेवढा प्रशासकीय यंत्रणा पण आहे ना. जर बोगस दिव्यांगाला नियुक्ती दिली आणि त्याला काही काळ पगार दिला तर नियुक्ती देत असताना त्याचे क्रॉस चेकिंग नाही केल्यामुळे तो पगार घेतो ना. तर नियुक्ती देतानाच या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि बोगस दिव्यांगांना नोकरीच नाही दिली तर ते परत प्रमाणपत्र काढायचं प्रमाण कमी होईल.